हाय, तर स्वागत आहे तुमचं Vidya volg चॅनलवर. तर चलो बघू शकता इकडे मस्त असं आंघोळ वगैरे झालेली आहे आणि ही साडी खूप जुनी आहे तरी पण मला एवढी आवडते एवढी आवडते काय माहिती. मग हा बघा मी स्वतःला थोडंसं मेंटेन करायचा प्रयत्न करते पण काय माहिती काय होते, तर सांगा बरं कमेंटमध्ये. आणि इकडं मस्त मग आहोनी इकडं कलर वगैरे लावला, फर्स्ट आहोच लावता दरवर्षी, मग त्यांनी कलर लावला आणि मग नाश्ता बनवाय घेतला, चहा आणि पोहे. असं मस्त चहा पोहे बनवत बनवून बनवून नाही का असं जरा परतायला लागतं ना, मग मी असं मस्त परतलं. चहा पोहे कोणाकोणाला आवडतात, मला तर आवडतात एवढे, पण पित्तच होते. कोणाकोणाला असं पित्ताचा त्रास आहे पोहे खाल्ल्यावर आणि का होतं ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि मग चला बघूया म्हटलं पोहे तोपर्यंत वाफतेत, खाली जाऊन बघूया म्हटलं काय होते. आपण तर नाही खेळू शकत कारण की आपले पिरियड्स चढ रहे इसले. हे बघा सगळं रंग रंग बापरे सगळे काळे भूत दिसत होते मला, सगळ्याला बघून हसला. आणि इकडं बघा काय होते आहो आणि त्यांची वहिनी मोठी म्हणजे माझी मोठी जाऊ, आणि ते बघा त्यांनी त्यांच्या डोक्यात दोन अंडे फोडले. बापरे एवढं कसं तरी घाण वाटत होतं. आणि त्यांचं दरवर्षीच आहे बरं का ते आहो त्यांच्या डोक्यात दरवर्षी अंडं फोडतात दरवर्षी माझ्या मोठ्या जाऊबाईंच्या. आणि पळू पळू असतं ते, एवढा पळू पळू असतं ना त्यांचं, जाऊ द्या ते एन्जॉय करतात न काय भावजे. आणि हे आणि मग इकडं जावा ते सगळे शेजारी खेळत होते, म्हटलं चला बाबा आपल्या पाणी टाकतील म्हणून मी आपलं चला घरात जावं म्हटले, थोडंसं हवा सुका कलर लावला आणि आले. आणि हे बघा माझं पिल्लू सकाळपासून होळी खेळत होतं इतकं साडे अकरा बारापर्यंत, आणि एवढं थरथर कापत होतं तरी खेळतच होतं. मग तिला फायनली आंघोळीला पाठवलं. आणि काय बायकांना सुट्टी नसते, तर चला आहोनी आणून दिलेलं आहे सामान, तर चला बघूया काय आणलंय. तर आणले बिर्याणीचं सामान, कांदे संपले होते कांदे. आणि मग आज होता बिर्याणीचा बेत, कालवण आणि भाकरी. तर हे बघा बिर्याणीचे तांदूळ वगैरे असं मस्त. चला म्हटलं स्वयंपाक करूया. बायकांना सुट्टी नाही माहिती का, एक दिवस पण सुट्टी पाहिजे बाबा. संडे आज संडेला सगळ्यांना असते तशी पण नसती बायकांना. चला मग असं पिशवी खाली केली आणि लागले स्वयंपाकाला. आणि सगळे घरी असले की नाही का सगळ्यांना एवढ्या भुका लागतात काय माहिती, पण आज कोण खाल्लंच नाही अजून, एवढं बनवून ठेवला. आणि मग असा पसारा काढून एक इकडं रील्स बनवत होते, बघू शकता. आ बघितले असं मग परत काढली मी रील्स माहिती का, कारण की नाही का मी इकडं फिल्टर नव्हतं लावत, फिल्टरची काही गरज नाही वाटत तरी पण मी लावते. बघा ही आहे रील्स, पण मी नाही का डिलीट केली, टाकली आणि डिलीट केली. मग फायनली घेतलं स्वयंपाक करायला. बाबा तुमचं काय जाते, मला इथं मेहनत करायला लागते व्हिडिओ बघायला, बनवायचं पण बघ करायचं स्वयंपाक पण तुम्ही कराय सबस्क्राईब करत नाही, जाऊन द्या. मग इकडं मस्त असं चिकन मॅग्नेट केलं, थोडंसं रस्स्याला शिजून घेतलं, असं मस्त वाटण वाटलं ना, असा मस्त रस्सा केला बघा, एकच नंबर. छोटासा बिर्याणी म्हटल्यावर जास्त रस्सा नाही लागत, थोडासा. आणि इकडे देख सकते हे अपना बिर्याणी बघा, मी सगळ्या गोष्टीत सुगरण आहे आणि सुगरणच राहणार <laughs> असं माझं मान्य. बघा, भाकरी पण कशा क्यूट छान करते मी. असं भाकरी वगैरे केलं, थोडंसं तोंडात पाणी मारलं, एवढे थांबून थांबून पाय आणि पीठच का तो दर्द अलग ही. तर चला, त्याला इग्नोर करूया आणि पोरं काय करतात बघूया. इकडे इकडे सकाळपासून होळी खेळून थकले, इकडे एक पडले आणि तिकडे एक पडले, बघू शकता. असे दोन माझे लेकरं इकडे झोपतात, टी व्ही बघतात, झोपतात. हे आहे माझी पुतणी. तर हे लेकरांची चालू आहे मस्ती, खेळू द्या म्हटलं. तर चला, आजचा ब्लॉग एवढंच. कसं वाटलं?